Hey guys, welcome back to our YouTube channel. सर्वांना माझ्याकडून क्रांतिकारी जय भीम. आणि आज फायनली गाईज चौदा एप्रिल आहे, तो दिवस उजाडलेला आहे आणि मी मस्त अशी फ्रेश झालेली आहे, व्हाईट ड्रेस घातला आहे आणि आता आपण जाऊया विहारात, कारण की आपल्याला रांगोळी वगैरे काढायची आहे. मी मेकअप तर काहीच केलं नाही, फक्त लिपस्टिक लावली आहे, कानातले घातले. चला, मेकअप तर आपला अजून बाकी आहे, आज तर सुरुवात होणार आहे. ब्लॉग खूप इंटरेस्टिंग असणार आहे गाईज, असाच ब्लॉग लास्टपर्यंत कंटिन्यू करा. तर गाईज सगळं आपलं आवरून आपण निघालेलो आहोत आता झेंडा वंदनाला आणि मस्त गजरा पण घातलाय. मम्मीने मेकअप केलेला नाहीये, पण संध्याकाळी बाई फुल फायर आहे. चला सदस्य बाई बघा दिदे पिंपल या हा आले का? कसं वाटतंय? पण तुम्हाला चांगली नाही वाटत. तो गाईज सगळी बघू शकता, मस्त नटलेली आहे. शुटूक आणि माझा सेम ड्रेस झालाय, ते पण कोइन्सिडन्स.
अरे आले का सगळे? इथे हँडल हँडल कुठे हँडल? सरपंच आदरणीय कोपरकर यांना विनंती करतो की या निळ्या झेंड्याचं उद्घाटन आपल्या हस्ते करावं अशी मी त्यांना विनंती करतोय. मेणबत्ती लावला पाहिजे, मेणबत्ती नाही, अगरबत्ती नाही. आता राहू द्या, चला चला हात जोडा. या ठिकाणी माजी सरपंच मॅडम यांचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. चला आता या ठिकाणी बुधवारी जायचंय. त्याप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांचा या ठिकाणी भगवान बुद्ध की, भगवान बुद्ध की. नमो तस्स हात जोडा. नमो तस्स म्हणा. नमो नमो.
वन्नगन्ध गुणपेतं एतं कुसुमसन्तति.
तर कुठे चाललात सगळेजण आता? चाललात कुठं? चला भारी दिसता. संध्याकाळी संध्याकाळी चालू आहे.
सरपंचाच्या या ठिकाणी उद्घाटन होत आहे. सर्वांनी निकिता ताई या निकिता मॅडम यांच्या हस्ते हा उद्घाटन होत आहे.
आले रे आले आले रे आले. आता डीपीच्या इथून पण आले. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, तथागत गौतम बुद्धांचा.
या कार्यक्रमाला आलाय, आपलं मनपूर्वक स्वागत.
उलट ढिला बांधतोय तुला लहान आहे म्हणून.
फेटा बांधण्याचं काम चाललंय इथे. काली दिसता इथे तुम्ही. जय भीम. आपण किती वर्गणी दिले? तर गाईज आता आमचं मस्त असं तुम्ही बघितलं कमानीचं उद्घाटन सगळं सगळं झालेलं आहे करून आणि तिकडे कार्यक्रम चालू झाला आहे. आपली महापूजाचा कार्यक्रम चालू आहे. बाबासाहेबांना आणि बौद्धांना वंदना द्यायचा कार्यक्रम चालू आहे गाईज. सो आता भाषण पण आहे, तर मी तुम्हाला डायरेक्ट भाषण दाखवते. वंदना तुम्ही बघितलीच, आता मी तुम्हाला डायरेक्ट भाषण दाखवते, कारण की सुपर गर्ल भाषण देणार आहेत. इकडे एक सुपर गर्ल भाषण देणार आहे. सो मी तुम्हाला होऊ नये, मी तुम्हाला दाखवते. चला असंच ब्लॉग कंटिन्यू करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तथागत गौतम बुद्ध यांना माझ्याकडून मानवंदना देऊन मी तुमच्यासमोर छोटेसे दोन शब्द बोलते, ते तुम्ही शांतपणाने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. एकदा माझ्या मैत्रिणीने मला विचारले, तू इतक्या रुबाबात का राहतेस, तुला पुढच्या जन्मात काय व्हायचं आहे? तेव्हा मीही अभिमानाने आणि गर्वाने उत्तर दिलं, जर दगड झाले तर दीक्षाभूमीची होईल, माती झाले तर चैत्यभूमीची होईल, हवा झाले तर भीमा कोरेगावची होईल आणि पाणी झाले तर चवदार तळ्याची होईल. आणि आई शपथ, जर पुन्हा मानव म्हणून जन्म आला तर फक्त आणि फक्त जयभीमवाल्याच्या घरातच जन्म घेईल. माझ्याकडून सर्वांना क्रांतिकारी जय भीम.
कष्ट करावा लागले. अर्थात माता भीमाईंना माहिती होतं की आपला लहान भीमराव शाळेत जातो खरा, पण त्याचं तिथे असणं अजिबात सोपं नाहीये. म्हणून त्यांनी डॉक्टर बाबासाहेबांना शाळेत पाठवताना सांगितलं होतं की बघ, तू शाळेत जातोस खरा, पण तिथली परिस्थिती अजिबात अनुकूल असणार नाही. तू घाबरू नकोस, मागे हटू नकोस, संघर्ष करत राहा. आणि डॉक्टर बाबा
प्रसादी, वेफर, अजून शिरा.
यालाच प्रसादी बोलतात.
आता एवढी मोठी थाली कशी जाईल? अरे अटकली अटकली.
तुला पण सन्मानित करतो विजय डावर साहेबांना.
या या प्लेट घेऊन.
त्यांना पुष्पगुच्छ आणि हा सन्मान चिन्ह देऊन सन्मानित केलं जातो. विजय डावर साहेबांना पुढचा सन्मान अरुण कोडावकर साहेबांना सन्मानित केला जाईल. पुढचा सन्मान अरुण कोडावकर साहेबांना सन्मानित करतो. मी सन्मान करण्यासाठी गौतम जोशी यांना विनंती करतो, आपल्या शुभास्ते आपण सन्मान करा. अरुण कोडावकर साहेबांना देखील आपण सन्मानित करतो. पुष्प ओंकार कांबळे यांच्या शुभ.
गाईज, खूप डेंजर गरम होते आणि मी बसली आहे जेवायला. दाखवते जेवण काय आहे.
हर्षी दुसरा ताट कशाला घेतात? पहिला संपले. ती खाते बाबा.
एक नंबर खोटी बोलते मी. जो पहिलाच भात घेतलाय तोच संपला नाहीये.
पहिला खाला, दुसरं घेतलं, विचारा साक्षीला दुसरा ताट नाही.
हो, काही दुसरा टाट आहे का जेवायचा?
बघा, जर खोटी बोललीस ना मिरवणुकीला डाल पचणार नाही.
हा, चालेल.
हा बरोबर काकू, शब्बास. नानी पण आलेले तिकडं. आमचे एक सबस्क्रायबर भेटलेत आम्हाला इथं.
Thank you, thank you, thank you.
असाच Continue करा. हिने तर किती ग्लासात ग्लास किती पिल्लास?
काय झालं? ब्लॉग
आज आणि छास पण आहे, छास प्यायला गरमीच्या पिल्याला चांगलं असतं.
छास पितोय, मला नाही आवडत.
मिरची ही आहे माझ्या बाजूला.
चला जेवून भेटते.
एक मिरची.
आई दादा किती मन लावून जेवते बघा, तुम्ही बघू शकता गाईज. जाऊ कधी कधी माणसाने जेवायचा.
अरे आताच बसले, पाणी पिते मला.
माझं जेवणच गे अगं मला तर जेवणच नाही गेला.
इथे ऊन लागते इथं. मला मनासाठी कधी तयारी करते ना आता जातो.
हां, कारण की ऊन पण आहे आणि आम्ही एक्सायटेड म्हणजे जास्त जेवत पण नाही. फक्त चहाच घेतलाय, तो पण मला पियाची इच्छा नाही आता. पण आता कसा वाटतं जेव?
मला पण प्यायची इच्छा नाही, तिखट.
भारी आहे ना? मस्त आहे ना? चहाच पिल्लास का नंतर?
नाही.
अच्छा, चार पिल्लास. आ
खत्म, bye bye, tata, good bye.
पाचवी घे, पाचवा ग्लास, पाचवा ग्लास आहे. पी, दोन्ही ग्लास पी, तो तो पण पी. हम्म. पी, सगळा पी. भारी,
भारी का झाली इथं?
टेन्शन नाही. चिंकू, दोन्ही पिल्लास?
ही काय मला आवडलाच नाही.
अगं बस, छाच पिल्लात का? का आ, जेवल्याच्या नंतर का एक दोन ग्लास भरले तुम्ही पिल्लास? आत्ताशी बसलाय एवढा भात घेऊन. नानीला एवढं टेन्शन कुठलं आले? पूजा नानीला एवढं टेन्शन कोणतं आले?
मिरची कशी खाऊ?
तर गाईज खूप थकली आहे आणि यांचा गोंधळ चालूच आहे अजून तरी. आता मी आली आहे घरी, अडीच वाजले, अडीच वाजले, चार वाजता मिरवणुकीचा टायमिंग आहे आणि नेहमीप्रमाणे चारचे पाच हे वाजणारच. तर मी इकडे माझी तयारी करते, तर केस स्ट्रेट वगैरे करते, मेकअप करायला घेतोय आम्ही. मेकअप म्हणजे पहिले हेअरस्टाईल करून घेते मम्मीची, आत्तूची, सगळ्यांची, आणि मग तुमच्याशी बोलते. मी आता डायरेक्ट मेकअप करूनच तुम्हाला भेटते. ॲक्च्युली मला मिनटा मिनटाला कॅमेरा घ्यायला जमत नाही. ठीक आहे, असाच ब्लॉग कंटिन्यू करत राहा.